दोन हजार सत्तावीसच्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी तपोवन परिसरात साधुग्राम उभारणीच्या प्रस्तावित कामांमध्ये तब्बल एक हजार आठशे झाडे तोडण्याची योजना असल्याचं समोर आल्यानंतर नाशिकमध्ये संतापाची लाट उसळली. या वृक्षतोडीला ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे यांनी तीव्र विरोध करत प्रशासनाला थेट आव्हान दिले आहे. महापालिकेच्या नियोजनाप्रमाणे साधुग्रामसाठी मोठ्या प्रमाणावर जागा उपलब्ध करून देण्यासाठी तपोवन परिसरातील झाडे तोडण्याची तयारी दिसत आहे. परंतु या निर्णयाला स्थानिक पर्यावरणप्रेमी, नागरिक आणि सामाजिक संघटनांकडून जोरदार विरोध होत आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये येऊन सयाजी शिंदे यांनी स्पष्ट इशारा दिला, एक झाड तोडण्यासाठी आम्ही शंभर माणसे मरू, पण एकही झाड तोडू देणार नाही. त्यांच्या या तीव्र वक्तव्यानं आंदोलनाला नवे वळण मिळाले. शिंदेंसह दिग्दर्शक सचिन गोस्वामी तसेच विविध पर्यावरणवादी संघटनांचे प्रतिनिधीही या आंदोलनात सहभागी झाले असून तपोवन परिसरातील वृक्षतोड तात्काळ थांबवण्याची मागणी करत आहे. सयाजी शिंदे यांनी सरकारवरही निशाणा साधत प्रश्न केला, एक झाड तोडून तुम्ही दोनशे झाडे कुठे लावत आहात, आधी ते दाखवा. त्यांनी झाडे लावण्याच्या पद्धती आणि त्यांचे प्रत्यक्ष अस्तित्व तपासण्याची गरजही अधोरेखित केली आहे. तपोवन हा नाशिकचा श्वास मानला जातो. येथे मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल झाल्यास परिसरातील जैवविविधता धोक्यात येईल, असा इशारा पर्यावरण तज्ज्ञांनी दिला आहे.
इथलं एकही झाड तुटता कामा नये आणि हिडन अजेंडा तुम्ही राबवू नका. शासनाला विनंती आहे, तुम्ही शासन म्हणजे आपलीच माणसं आहेत ना, आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर ती आपली माणसं मानायची का? तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार आणि इथलं काही झाड तुटू देणार नाही. नाशिककरांच्या सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या बाजूने आम्ही आहोत. सह्याद्री देवराईतले आमच्या चाळीस देवराई आहेत, महाराष्ट्रात सगळीकडून आहेत, आमच्या सगळ्यांच्या वतीने सपोर्ट आहे. कुठेही झाड तुटत असलं तर तुम्ही सगळ्यांना आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो. हेच मला सांगायचं.
शिंदे साहेब,
हे तुकोबा तुकारामांचा अपमान आहे, झाड झाड आहे, शिवाजी महाराजांचा अपमान आहे. ह्या लोकांनी सांगितले तेच विचार करून आपण पुढे जातो ना.
प्रशासनाचं म्हणणं आहे की केवळ काही झाडं आम्ही तोडणार आहोत, सगळी झाडं तोडली जाणार नाही आणि पंधरा हजार झाडं लावू असं गिरीश महाजन म्हणतात.
हे आपण तेहतीस कोटीपासून ऐकत आलोय, त्याचा हिशोब कधीच कोणी घेतलेला नाही आणि तो आपल्या देशात सत्तर वर्षापासूनचा हिशोबच घेता येत नाही आपल्याला. कोणी कुठल्या जागा कशा गेल्या, कोणी कुठल्या पद्धतीने फ्रॉड केले, कोणी काय केले याचा हिशोब तर त्यात आपल्याला पडायचं नाही. कारण काय, तुम्ही खूप कमवलं म्हणून ते पाचशे वर्ष जगणार नाही, तुम्ही पण मरणारच आहात. तर जाताना माणूस नावाची एक चीज असते, माणसं नावाची एक चीज असते आणि आधी झाडं असतात नंतर माणसं असतात. त्यामुळे झाडांची बाजू आपल्याला घ्यायचीच आहे.
प्रशासन एक्झिबिशन सेंटर करण्याचा घाट घालतंय अशा स्वरूपाचा दावा पर्यावरण प्रेमींनी केलेला आहे. आपल्याला काही कागदपत्र देखील त्यांनी दाखवले. आपल्या याच्यावर नेमकं काय म्हणणं आहे?
मला अतिशय शॉक बसला की गिरीश महाजन, तुम्ही याला उत्तर द्या की मी जी आता नोटीस बघितली, चौदा नोव्हेंबरला तिथले टेंडर काढले आणि तेहतीस वर्षासाठी इथं एक्झिबिशन सेंटर करणार, तर हा कुठला कुंभमेळा इथं होणार आहे? त्याचं महाराष्ट्रात तुम्ही उत्तर द्या. म्हणजे मला जे दिसलं समोर त्याच्यात असं वाटतं की पालकमंत्री आहात तर तुम्ही याची उत्तर द्या. तुम्ही नाशिककरांचा अपमान करू नका, माणसाचा अपमान करू नका आणि झाडांचा तर अजिबातच करू नका.
सर, पर्याय कुंभमेळ्यासाठी पर्यायी जागेचा वापर करावा अशी एक मागणी होते. मागच्या वर्षी कुंभमेळा इथे मागच्या वेळेस इथेच भरलेला होता. आपलं यावर काय मत आहे? कुंभमेळा इतर ठिकाणी भरवावा की इथे काहीतरी सुवर्णमध्य काढावा? आपली काय भूमिका आहे?
मला असं वाटतं इतक्या उजाड जागा आहे, इतकं नाशिकमध्ये जागा आहे, त्या जागेवरती साधुग्राम बांधा. तुम्हाला जे काही विधी करायचे ते करा. हे विधी करताना तुम्ही नाशिककरांचे हाल करू नका, माणसांचे हाल करू नका आणि चांगल्या पद्धतीने करा. आपल्या कोणाच्या बद्दल काय म्हणणं नाही, पण धर्माच्या नावाखाली तुम्ही सर्वसामान्य माणसाचे हाल करू नका.
आता आपल्याला काही लोकांनी म्हणाले की मुख्यमंत्र्यांची.